श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे नवीन वर्षातील म्हणजेच दोन हजार चोवीसमधील उद्या आहे पहिलाच सोमवार. तर आपल्याला अतिशय साधा आणि सोपा एक उपाय करायचा आहे. उद्या सोमवार आहे, भगवान शिवशंकरांचा वार आहे. उद्या आपल्याला शिवलिंगावरून ही एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे. आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल. आपल्याला आपल्या ज्या घरामध्ये पैशांच्या अडचणी आहेत, त्यानंतर आपल्या घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत, संकट आहेत, दारिद्र्य आहे, तर त्यातून जर आपल्याला मुक्तता पाहिजे असेल तर हा अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. आपण भगवान शिवशंकरांना कोणत्या नावाने ओळखत असतो तर वेगवेगळ्या नावाने. भगवान शिवशंकरांची आराधना कोण करत नाही, सर्वच करतात. पृथ्वीवरील जीव, जंतू, प्राणी मात्र, त्यानंतर पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्ती, मनुष्य, वृद्ध, अपंग, त्यानंतर पशु, पक्षी असे वेगवेगळे सर्वच भगवान शिवशंकरांची आराधना करत असतात. भूत, प्रेत, पिशाच, त्यामुळेच आपण त्यांना कोणत्या नावाने ओळखत असतो तर पशुपतीनाथ या नावाने आपण त्यांना ओळखत असतो. त्यांचं जे पशुपत्य नावाचं जे शस्त्र आहे किंवा जे अस्त्र आहे तर ते खूप प्रभावी आणि खूप महत्त्वाचं आहे. पशुपती अस्त्र यानेच त्यांनी जे तारकासूर आहे तर तारकासुराचे जे तीन पुत्र होते तर त्या तीन पुत्रांचा त्यांनी वध केलेला होता. त्यामुळेच आपण भगवान शिवशंकरांची बघा किती उपासना करत असतो. तर आपल्याला भगवान शिवशंकरांना उद्या प्रसन्न करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं संपूर्ण वर्ष जे आहे दोन हजार चोवीसचं जे आपले वर्ष आहे तर त्यांच्या कृपेने, त्यांच्या कृपा आशीर्वादाने, त्यांचा वरद हस्ताने आपलं संपूर्ण वर्ष हे खूप सुखी, समाधानी आणि आयु आरोग्यात जाईल. आपल्या आजारपण, कोणतेही दुःख आपल्या घरात येणार नाही. सर्व जे काही आजारपण असेल तर आपल्या घरातून बाहेर जाईल. तर त्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती आपण प्रथम घेऊया. तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे बघा, तुम्हाला उद्या सकाळी जमलं तर सकाळी, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी, असं काही नाही की तुम्ही सकाळीच केला पाहिजे, संध्याकाळीच केला पाहिजे. दुपारी करा. उद्या पूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधी हा जो उपाय आहे तो करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला, घरून जात असताना थोडंसं पाणी, एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घेऊन जायचा आहे. तुपाचा घेऊन जा, दिवा लगेच प्रज्वलित करायची गरज नाही. मंदिरामध्ये जायचं आहे, पंचामृत असेल तर पंचामृतसुद्धा घेऊन जायचं आहे, भस्म घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर थोडेसे तांदूळ, अक्षदा वगैरे, त्यानंतर चंदन, जे काही तुमच्याकडे अभिषेकाचं सामान असेल तर ते सर्व तुम्हाला घेऊन भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे.
मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रथम पाण्याने, त्यानंतर दुधाने, त्यानंतर परत पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती जे काही तांदूळ, भस्म वगैरे, चंदन वगैरे तुम्ही घेऊन गेलेले आहात तर ते सर्व तुम्हाला भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक बेलपत्र भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. बेलपत्र आता तुमच्याकडे जर नसेल तर तिथे जे अर्पण केलेलं बेलपत्र असतं तर ते बेलपत्र तुम्हाला अगोदर स्वच्छ धुवायचं आहे आणि तेच बेलपत्र तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत म्हणत हे बेलपत्र तुम्हाला भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर परत हे बेलपत्र आपल्याला उचलून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आणि हे बेलपत्र उचलत असताना भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की तुमच्या आशीर्वादासाठी, तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावरती राहावा यासाठी मी हे जे बेलपत्र आहे तर ते माझ्या घरी घेऊन चाललेलो आहे किंवा चाललेली आहे. आणि माझ्या घरी नेहमी सुख, शांती, धन, दौलत, आयु, आरोग्य याने भरलेले असू दे. माझ्या घरातील सर्व ज्या काही वाईट शक्ती, वाईट बाधा, नकारात्मक शक्ती, नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या सर्व माझ्या घरापासून दूर राहू देत अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि हे जे बेलपत्र आहे तर ते आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये किंवा जो कोणत्या कलरचा तुमच्याकडे कपडा असेल किंवा एखाद्या पेपरमध्ये वगैरे तुम्हाला हे बेलपत्र व्यवस्थितपणे तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही तुमचं पैसे, सोने, चांदी, नाणे वगैरे ठेवतात तर त्या ठिकाणी तुम्हाला हे जे बेलपत्र आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो एक उपाय आहे तो तो करायचा आहे. आणि बघा, जर तुमच्याकडे कापड असेल तर ते तुम्ही लाल कलरचं घ्या, फक्त काळ्या किंवा निळ्या कलरचं घेऊ नका, बाकी कोणत्याही कलरचं तुम्ही घेतलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तो तो तुम्हाला करायचा आहे. बेलपत्र भगवान शिवशंकरांना किती प्रिय आहे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. तर ह्या बेलपत्राचा तुम्ही एकदा हा उपाय करून बघा. बघा, जीवनामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर होईल. भगवान शिवशंकरांची स्वतः आपल्यावरती खूप कृपा होईल. वर्ष आपलं संपूर्ण जे आहे तर ते अगदी आयु आरोग्यात, सुखात, समाधानात जाईल आणि त्यांच्या कृपेने संपूर्ण वर्षामध्ये कधीच आपल्या घरामध्ये आजारपण येणार नाही. माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये नेहमी कृपा राहील. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.